काय झालं, थकलात? व्हिडिओज अपलोड करू करू थकलात, पण चॅनल काय मॉनिटाईज होत नाही, चॅनलचं वॉच आवर्स काय कंप्लीट होत नाही, सबस्क्रायबर्स काय वाढत नाहीत, व्ह्यूज गेन होत नाहीत. ह्या सगळ्या गोष्टींमुळे जर थकला असाल तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण असू शकतो. कारण की माझं चॅनलचं कंटेंट नाही आहे खरं तर, माहिती वगैरे मी सांगत नाही यूट्यूब संबंधाची, टेक चॅनल नाही आहे माझं, पण मी अधूनमधून माझे जे अनुभव आहेत ते तुमच्यासोबत शेअर करत असते. मला असं वाटतं की आपल्या अनुभवामधून नक्कीच कोणाला तरी काहीतरी मदत होऊ शकते असा मी विचार करते आणि माझे अनुभव तुमच्यासोबत शेअर करत असते. तर एक वेळ अशी होती, मलाही असं वाटत होतं की यूट्यूबवरती मला काय सक्सेस मिळणार नाही, यूट्यूबवरती माझे काय सबस्क्रायबर्स वाढणार नाहीत, माझं काही चॅनल मॉनिटाईज होणार नाही असं मलाही वाटत होतं. पण माझं एक होतं की मला असं वाटत होतं की चला आपण जे करतोय ते काही असं हे तर नाही आहे ना की मला त्यातून आ आवड म्हणजे आनंद मिळतोय. मी जे गोष्ट करते, व्हिडिओज क्रिएट करते, तर त्यातून मला आनंद मिळतोय, माझी बोलण्याची शैलीमध्ये इम्प्रूव्हमेंट होत आहे, चला आपण काहीतरी शिकतोय, वायफळ तर वेळ वाया घालत नाहीच, आपण काहीतरी क्रिएट करतोयच. आणि लहान मुलं आहेत त्यामुळे बाहेर जाऊन जॉब वगैरे करणं तर शक्य नाही, मग काही न करण्यापेक्षा आपण काहीतरी करत राहणे, थेंबे थेंबे तळे साचे म्हणा म्हणतात तसं कासवाच्या गतीने का असेना आपले प्रयत्न चालू ठेवायचे. सक्सेस झालो तर ठीक, नाही झालो तरीही ठीक, काहीतरी तर शिकेलच ना आपण त्यातून. ह्या विचाराने मी सातत्याने म्हणजे प्रयत्न करायचे. अगदी जास्त सातत्य मला देता यायचं नाही, पण एक वर्ष झालं गेल्या नोव्हेंबरपासून मी जे सातत्य द्यायला स्टार्ट केलं, एक वर्ष सातत्य इतकं दिलं की अगदी मी दररोज जेव्हा पण उठायचे सकाळी तेव्हा हा माझा निश्चय असायचा की घरातली कामं पटकन आवरायची आणि यूट्यूबचं जे काम आहे ते कंप्लीट करायचं, जेवढं माझ्याच्याने शक्य होईल तेवढं करायचं. तर असं माझं एक ध्येय मी गोल डोळ्यासमोर ठेवलं की चला यावर्षी आपल्याला चॅनल मॉनिटायझेशनचा जो क्रायटेरिया आहे तो पूर्ण करायचाच आहे असं ठरवलं आणि त्या दृष्टीनेच मी काम करत गेले आणि माझं चॅनल मॉनिटाईज झालं सुद्धा. तर तुम्ही सुद्धा असं करू शकता. ह्यासाठीच मी हा व्हिडिओ बनवत आहे की तुम्हीही डिमोटिवेट होऊ नका, नक्कीच तुमचंही चॅनल मॉनिटायझेशनच्या प्रोसेसपर्यंत येईल, मॉनिटायझेशन कंप्लीटसुद्धा होईल आणि हो तुम्ही अर्निंग देखील करू शकाल. पण यासाठी एकच करावं लागतं, सातत्य द्यावं लागतं, धीर अजिबात आपल्याला सोडायचा नाही आहे आणि अजिबात आपल्याला निराश तर अजिबात व्हायचं नाही आहे. व्हिडिओज टाकत राहायचे आहे. तुमचा कुठलाही कंटेंट असो, काहीही तुम्ही यूट्यूबवरती अपलोड करत असाल, वेगवेगळे असू शकतात सगळ्यांचे कंटेंट, पण जो काही कंटेंट आहे तो सातत्याने आपल्याला धरून चालायचा आहे आणि व्हिडिओज अपलोड करत जायचे आहेच. कुणाकुणाला लवकर यश मिळतं, कुणाकुणाला उशिरा मिळतं, तर ह्या टायमिंगचा आपण सांगू शकत नाही. जसे व्हिडिओ व्हायरल जातील ज्याचे त्या पद्धतीने नुसार असतात सगळ्या गोष्टी. तर असो बाकीच्या गोष्टी, तर मेन मी मुद्द्यावर येते की चॅनल आपल्याला कशा प्रकारे मॉनिटाईज करून घ्यायचं आहे त्या दृष्टीने. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं एक असतं, कोणीतरी व्हिडिओज बनवत आहे त्याचं बघून आपण यूट्यूब चॅनल ओपन करतो आणि व्हिडिओज टाकायला स्टार्ट करतो, पण आपण ना यूट्यूबचा क्रायटेरिया समजूनच घेत नाही की यूट्यूब कशा प्रकारे आपल्याला पुढे नेत असतं, ह्या गोष्टी समजत नसतात. ते अक्षरशः मलाही नाही समजल्या. चार वर्षाआधीपासून मी यूट्यूबवरती काम करते, पण गेल्या वर्षी मला हे गोष्ट समजली आणि वर्षभर मी ती गोष्ट माझ्या चॅनलवर जेव्हा लागू केली, अक्षरशः सांगते चॅनल मॉनिटाईज झालंसुद्धा. म्हणजे गेली म्हणजे मागची जी तीन वर्ष होते तेव्हा मला समजलंच नाही. मी काही माहितीचे व्हिडिओ बघायचे नाही किंवा काय, ते कसं असतं काही गोष्टी आपल्याला एकदम समजत नाही असं पण होत होऊ शकतं. तर असंही पण तुमच्यासोबत ते होऊ नये ह्यासाठी सांगते की चॅनल कशा प्रकारे आपलं ग्रो करू शकता तुम्ही. तर जेव्हा तुम्ही यूट्यूब चॅनल ओपन करता तेव्हा आपलं फर्स्ट गोल असतं की आपल्या चॅनलवरती हळूहळू का असेना सबस्क्रायबर बेस वाढावा. तर सुरुवातीला तुम्ही चॅनलवरती तुमच्या एक कंटेंट धरून चाला. जर तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ अपलोड करायचे असतील तर फक्त तुम्ही शॉर्ट व्हिडिओज दिवसाला, तुम्ही तुमचं नवं चॅनल आहे तर निदान दहा दहा बारा व्हिडिओज तुम्ही दररोजचे बनवा शॉर्ट व्हिडिओ, कारण की सुरुवात आहे तुमची, तुम्हाला तुमची फेस व्हॅल्यू तयार करायची आहे. त्यामुळे तुम्ही सुरुवातीला थोडं जास्त मेहनत घ्या, थोडे जास्त व्हिडिओ बनवा, शॉर्ट व्हिडिओ तुम्ही जास्त फोकस करा सुरुवातीला म्हणते बरं मी. शॉर्ट व्हिडिओ टाका. शॉर्ट व्हिडिओ टाकत असताना एक एक महिना दोन महिना तुम्ही जेव्हा शॉर्ट व्हिडिओ डेली दररोज टाकायचे आहेत, दररोज टाकता तेव्हा त्यातून तुम्हाला समजेल की नेमकं कोणते व्हिडिओज तुमचे व्हायरल जात आहेत. मग शॉर्ट व्हिडिओमध्ये जे व्हिडिओ तुमचे व्हायरल जात आहेत त्याच कंटेंटशी निगडीत तुम्ही व्हिडिओज टाकायला स्टार्ट करा जे व्हायरल जात आहेत. मग तो तुम्ही स्टार्टिंगला मिक्स टाईपचे व्हिडिओज टाका, शॉर्ट व्हिडिओमध्ये वेगवेगळे गाणे टाकू शकता किंवा कोणताही तुमचा कंटेंट असेल त्या पद्धतीने, आणि त्यामध्ये जाऊन जो व्हायरल जात आहे त्याच्याशी निगडीत बनवायला स्टार्ट करा. हा झाला शॉर्ट व्हिडिओचा. शॉर्ट व्हिडिओचा बेनिफिट हा आहे की त्यामधून तुम्हाला लवकर सबस्क्रायबर्स भेटतात, सबस्क्रायबर्स गेन लवकर होतात शॉर्ट व्हिडिओमधून. आणि शॉर्ट्स व्हिडिओचं जे नुकसान आहे ते हे आहे की शॉर्ट व्हिडिओ थ्रू तुम्ही जास्त अर्निंग करू शकत नाही, पण तुम्ही तुमच्या चॅनलचं व्ह्यूज जे आहे ते वाढवू शकता आणि चॅनलचं जे सबस्क्रायबर बेस आहे तो वाढवू शकता. त्यामुळे शॉर्ट्स व्हिडिओसुद्धा महत्त्वाचे आहेत. असं नाही की शॉर्ट्स व्हिडिओ महत्त्वाचे नाही, शॉर्ट्स व्हिडिओद्वारे तुम्हाला सबस्क्रायबर बेस भेटणार म्हणजे भेटणार. आणि सबस्क्रायबर वाढायलेले बघून आपल्यामध्ये एक थोडंसं असं वाटतं की चला आपले सबस्क्रायबर्स वाढत आहेत, आपण ना डिमोटिवेट होत नाही. त्यामुळे शॉर्ट व्हिडिओ बनवत जा नवीन यूट्यूबर असाल तर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे नुसतं शॉर्ट व्हिडिओच्या भरोशावर आपल्याला बसायचं नाही आहे, कारण की यूट्यूब काय करतं आपल्याला मॉनिटायझेशनची प्रोसेस कंप्लीट करण्यासाठी म्हणजे मॉनिटायझेशनचा क्रायटेरिया पूर्ण करण्यासाठी यूट्यूबने अटी घातलेल्या आहेत. तर त्या अटी कोणत्या आहेत, आपल्याला तीनशे पासष्ट दिवसामध्ये आपल्याला चार हजार घंट्याचा वॉच टाईम पूर्ण करायचा आहे आणि तो वॉच टाईम शॉर्ट व्हिडिओने कंप्लीट होत नाही.
तर ही गोष्ट तुम्हाला ध्यानात ठेवायची आहे. शॉर्ट व्हिडिओने फक्त सबस्क्रायबर बेस वाढणार आहे. मॉनिटायझेशनच्या क्रायटेरियासाठी जर कंप्लीट करायचं असेल तर तुम्हाला ही अटसुद्धा लक्षात ठेवावी लागेल. चार हजार घंट्याचा वॉच टाईम आपल्याला पूर्ण करायचा आहे एक वर्षामध्ये. आणि जर खरंच तुमचे शॉर्ट व्हिडिओ व्हायरल जात असतील, म्हणजे अक्षरशः तुमच्या शॉर्ट व्हिडिओला एक लाखांपेक्षा जास्त व्ह्यूज येत असतील, तर तुम्ही शॉर्ट व्हिडिओद्वारे सुद्धा तुमचं चॅनल मॉनिटाईज करून घेऊ शकता, हेही आहे. पण नवीन यूट्यूबर असाल तर शॉर्ट व्हिडिओ व्हायरल जात नाहीत हेही तितकंच खरं आहे. माझ्या अनुभवातून सांगते की माझे शॉर्ट व्हिडिओ एवढेही काही व्हायरल जात नव्हते आणि शॉर्ट व्हिडिओद्वारे माझा काय चॅनल मॉनिटाईज झालेला नाही आहे. शॉर्ट व्हिडिओद्वारे मॉनिटायझेशनचा क्रायटेरिया कसा आहे ते सांगते. नव्वद दिवसामध्ये म्हणजे तीन महिन्यामध्ये तुम्हाला दहा मिलियन व्ह्यूज पाहिजेत आपल्या शॉर्ट व्हिडिओमध्ये. म्हणजे नव्वद दिवसाचं म्हणजे आजचा दिवस ते पुढचे नव्वद दिवस किंवा आजचा दिवस ते मागचे नव्वद दिवस, म्हणजे अशा प्रकारे आजचा दिवस ते मागचे एकोणनव्वद दिवस असा तो काउंट करतो. म्हणजे नव्वद दिवसामध्ये तीन महिन्याच्या आतमध्ये, तीन महिन्याच्या नंतर परत काउंट होणार, म्हणजे परत झिरोपासून स्टार्ट होणार, असं यूट्यूबचं आहे. आणि एक वर्षाचं पण कसं आहे माहित आहे का, तीनशे पासष्ट दिवसाचं आजचा दिवस ते मागचे तीनशे चौसष्ट दिवस असं काउंट करतं यूट्यूब. त्या एवढ्या दिवसामध्ये तुमचं चार हजार घंटे पूर्ण झालं का असं. तर सांगताना थोडंसं जम्बलिंग होतंय का माझं, तर पुन्हा एकदा सांगते मी. आत म्हणजे मागील तीनशे पासष्ट दिवस असं असं काउंट करतं यूट्यूब, म्हणजे कॅलेंडरनुसार काउंट करत नाही यूट्यूब. तर मागचे तीनशे पासष्ट दिवस, last three three sixty five days असं काउंट करतं. त्यामध्ये तुम्हाला चार हजार घंट्याचा वॉच आवर्स कंप्लीट करावा लागतो आणि एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट करावे लागतात, तेव्हा तुमचं चॅनल मॉनिटाईज होतं. आणि शॉर्ट व्हिडिओचा क्रायटेरिया कसा आहे, लास्ट नाईन्टी डेज, मागील नव्वद दिवसामध्ये तुम्हाला दहा मिलियनचा क्रायटेरिया पूर्ण करावा लागतो व्ह्यूजचा, तेव्हा तुमचं चॅनल शॉर्टद्वारे मॉनिटाईज होतं. पण माझं तर स्पष्ट असं मत आहे की शॉर्टद्वारे चॅनल मॉनिटायझेशनसाठी तुम्ही प्रयत्न करू नका, त्यापेक्षा तुम्ही चार हजार घंटे पूर्ण करण्याकडे लक्ष द्या. आता हे चार हजार घंटे कंप्लीट करायचे तरी कसे? समजा आज मी ठरवलेलं आहे, समजा तुमचं नवीन चॅनल आहे आणि आज तुम्ही ठरवलेलं आहे की चला आता आपल्याला चार हजार घंटेच कंप्लीट करायचे आहे, व्ह्यूजद्वारे काय चॅनल मॉनिटाईज करण्याच्या नादात लागायचं नाही. हा शॉर्ट व्हिडिओ अपलोड करत जायचं, व्हायरल गेलं तर उत्तमच, अगदी उत्तम, आणि नाही जरी शॉर्ट व्हिडिओ व्हायरल गेला तरी सुद्धा चालेल, पण ए आजच्या दिवसापासून ते पुढील जे हे वर्ष माझं संपेल तेपर्यंत मला चार हजार घंटे पूर्ण करायचे आहे. हे ध्येय तुम्ही जर ठरवलं असेल तर तुम्हाला आता काम कसं करायचं आहे ते सांगते. तर तुम्हाला ना लाईव्ह स्ट्रीम घ्यायची आहे. दररोज तुम्हाला एक ते दोन तास लाईव्ह स्ट्रीम घ्यायची आहे, म्हणजे घ्यायची आहे. आणि आठवड्यातून दोन तरी लॉंग व्हिडिओ तुम्हाला टाकायचे आहेत. ठीक आहे, जर तुम्हाला लॉंग व्हिडिओ टाकणं शक्यच नसेल तर फक्त तुम्ही शॉर्ट व्हिडिओ आणि लाईव्ह स्ट्रीम ह्या दोनच गोष्टी तुम्हाला करत राहायच्या आहेत. ह्याद्वारे तुमचं जे चॅनलचं मॉनिटायझेशन क्रायटेरियासाठी जे वॉच आवर्स आहे ते हंड्रेड पर्सेंट पूर्ण होणार आहे, कारण की माझे झालेले आहेत. मी या पद्धतीने काम केलं. मी काय केलं, फक्त शॉर्ट व्हिडिओ टाकायचे. शॉर्ट व्हिडिओनं काय व्हायचं, माझं सबस्क्रायबर बेस वाढलेला आहे आणि लाईव्ह स्ट्रीम घ्यायचे. लाईव्ह स्ट्रीमनं काय झालेलं आहे, माझं वॉच आवर्स वाढलेला आहे. म्हणजे ह्या दोन्ही गोष्टी झालेल्या आहेत आणि वर्षभरात माझं चॅनल जे आहे ते मॉनिटाईज झालेलं आहे. तुम्हालाही तुमचं चॅनल मॉनिटाईज करायचं असेल तर शॉर्ट्स व्हिडिओ टाका आणि लाईव्ह स्ट्रीम घ्या, जेणेकरून काय होईल, शॉर्ट व्हिडिओनं सबस्क्रायबर बेस वाढेल आणि तुम्ही डिमोटिवेट होणार नाही. आपले सबस्क्रायबर बेस जरी वाढायला ना तरीसुद्धा आपल्याला एक धीर भेटत असतो की चला सबस्क्रायबर बेस तरी वाढतोय, लोकांना आपलं चॅनल आवडत तर आहेत, हा धीर आपल्याला भेटतो आणि थोडा आपण डिमोटिवेट होत नाही. आणि लाईव्ह स्ट्रीमने काय होईल, वॉच आवर्स वाढेल आणि तुमचं जे क्रायटेरिया आहे त्याकडे तुम्ही हळूहळू का असे ना तुम्ही पोहोचाल तिथपर्यंत, चार हजार घंटे कंप्लीट करण्यापर्यंत. आणि हे खरं गोष्ट आहे. त्यामुळे इतर कोणतेही व्हिडिओज बघत बसण्याची काही गरज नाही. टॅग्स वगैरे जे तुमच्या चॅनलशी निगडीत टॅग्स असतात तेही तुम्ही चॅनलमध्ये लावू शकता डिस्क्रिप्शनमध्ये. ह्याही गोष्टी आहेत, तेही माहितीचे व्हिडिओ बघत जा अधूनमधून, ज्यामधून तुम्ही इम्प्रूव्हमेंट करू शकता चॅनलवरती. थंबनेल वगैरे कसे बनवायचे त्याही गोष्टी शिका, हेही खूप महत्त्वाचं आहे. तर मीही हळूहळू शिकते थंबनेल वगैरे बनवायचं. मलाही फारसं अट्रॅक्टिव्ह थंबनेल वगैरे बनवता येत नाहीत, तर ते मीही शिकते. पण एवढं गोष्ट तर मला समजली की लाईव्ह स्ट्रीमद्वारे चॅनल मॉनिटाईज होतं. बऱ्याच जणांचं चॅनल लाईव्ह स्ट्रीम घेऊनच जे वॉच आवर्स आहे तो कंप्लीट झालेला आहे. त्यामुळे ज्यांचं कोणाचं चॅनल मॉनिटाईज झालेलं नसेल आणि मॉनिटाईज करायचं असेल तर लाईव्ह स्ट्रीम घ्या. आता तुम्ही म्हणाल की लाईव्ह स्ट्रीमला कोणी कनेक्टच होत नाही तर आमचं वॉच आवर्स कसं वाढणार? तर इथेही तुम्हाला एक गोष्ट सांगते, शॉर्ट व्हिडिओज तुमचे आवडले पाहिजे लोकांना. जेव्हा तुमचे शॉर्ट्स व्हिडिओ लोकांना आवडतील ते आपोआपच तुमची लाईव्ह स्ट्रीम देखील बघतील. तर लाईव्ह घ्यायला स्टार्ट तर करा तुम्ही. आता लाईव्ह स्ट्रीम तुम्ही कशी घेऊ शकता या संबंधीचे व्हिडिओज पण तुम्हाला मिळतील की कशा प्रकारे लाईव्ह स्ट्रीम आपल्याला कनेक्ट करायची आहे ते तुम्ही बघू शकता. तर पन्नास सबस्क्रायबर झाल्यानंतर लाईव्ह स्ट्रीमचं ऑप्शन आपल्याला ओपन होत असतं. बघा, फक्त पन्नास सबस्क्रायबरवरच यूट्यूबने लाईव्ह स्ट्रीमचं ऑप्शन तुम्हाला इनेबल करून दिलेला आहे. ओनली पन्नास सबस्क्रायबर, म्हणजे शॉर्ट व्हिडिओद्वारे तुम्ही पन्नास सबस्क्रायबर कंप्लीट करून घ्या आणि लाईव्ह स्ट्रीम डायरेक्टली तुम्ही करून तुमचं चॅनलचं वॉच आवर्स जे आहे ते एका वर्षात कंप्लीट करून घेऊ शकता. तर किती छान आपल्याला हे दिलेलं आहे की तुम्ही कशा प्रकारे काम करून चॅनलचं मॉनिटायझेशन करू शकता, प्रोसेस करू शकता, कंप्लीट क्रायटेरिया कंप्लीट करू शकता. हे यूट्यूबने स्वतःच आपल्याला दिलेलं आहे सगळ्या गोष्टी. पण आपण ना आपण गोंधळून जातो, आपल्याला काही माहीतच नसतं आणि अक्षरशः वर्ष दोन तीन वर्षसुद्धा आपले निघून जातात आणि त्यानंतर आपल्याला कळतं.
तर त्यामुळेच माझा हा अनुभव तुम्हाला सांगते मी की तुम्ही लाईव्ह स्ट्रीम घ्या. स्टार्टिंगला ठीक आहे, कोणी तुमच्या चॅनलशी कनेक्ट होणार नाही, पण हळूहळू जे आहे लोक जॉईन होतात. तर सुरुवातीला काय करायचं आहे, सुरुवातीला तुम्ही काही माहिती वाचा वगैरे चॅनल संबंधी म्हणा किंवा काही नॉलेज असेल तुमच्याकडे, लाईव्ह स्ट्रीम ऑन करायची आणि जे काही तुमच्याकडे तुम्हाला बोलण्यासारखं आहे तुमच्यापाशी ते तुम्ही चॅनल म्हणजे लाईव्हवरती बोलायचं आहे. मग एक जण, दोन जण, तीन जण असं हळूहळू जे आहेत ते लोकं तुमच्या लाईव्हशी जे आहे कनेक्ट होतात. अक्षरशः एक ते दोन महिना माझ्या लाईव्हवरती कोणीही जास्त कनेक्ट व्हायचं नाही. अक्षरशः बोटावर मोजणे इतकी लोकं यायची, चार पाच लोकं जे कनेक्ट व्हायची आणि बोलायची थोडं थोडं. सुरुवातीला पंधरा वीस दिवस तर कोणच कनेक्ट झालं नाही. तर त्या वेळेस मी फक्त काहीतरी माहिती सांगायची की आपल्याला डिमोटिवेट व्हायचं नाही किंवा काय, अशा काही ज्या गोष्टी मला बोलता येतील त्या गोष्टी मी बोलायची लाईव्हवरती आणि त्यानंतर लाईव्ह बंद करायचे. मग हळूहळू हळूहळू जे आहे लोकांना वाटायला लागलं की हां, ही दीदी छान बोलते, छान माहिती सांगते आणि छान प्रकारे एक्सप्लेन करते, त्यामुळे मग लोकांना कनेक्ट व्हायला लागले. आणि खरंच सांगते, इतका छान सपोर्ट मला सगळ्यांनी दिला आहे. धन्यवाद, खरंच खूप खूप धन्यवाद. छान असं यूट्यूब फॅमिलीमध्ये जे काही जेवढे काही मेंबर्स आहेत जे लाईव्हला माझ्या कनेक्ट होतात, छान रिस्पेक्टिव्ह कमेंट्स करतात. आणि खरंच सांगते, अक्षरशः सगळेच वाईट लोकं नसतात किंवा सगळे चांगलेही लोकं नसतात, बरं, हीही गोष्ट आहे. त्यामुळे यूट्यूब क्षेत्र असो, सोशल मीडिया प्लॅटफॉर्म म्हटलं की पॉझिटिव्ह निगेटिव्ह दोन्ही गोष्टी आल्याच, तर त्या दोन्ही गोष्टी तुम्हाला हँडल करता आल्या पाहिजे, हेही तितकंच खरं आहे. ॲज अ लेडीज जेव्हा तुम्ही लाईव्ह स्ट्रीमवरती बोलता तेव्हा बरंच खंबीर होऊन तुम्हाला बोलावं लागणार आहे. आणि यूट्यूबनी आपल्याला काही ऑप्शन पण दिलेले आहेत. कोणी जर निगेटिव्ह कमेंट करत असेल तर तुम्ही त्यांना हाईड करू शकता, चॅनलवरून काढून टाकू शकता, हेही दिलेलं आहे यूट्यूबनी आपल्याला बेनिफिट. तर या चांगल्या गोष्टींचा तुम्ही उपयोग करा. यूट्यूबचे जे फीचर्स आहेत त्याचा उपयोग करून तुम्ही न घाबरता लाईव्ह स्ट्रीमवरती बोलायचं आहे, पण बोलावं लागणार आहे. म्यूट लाईव्ह घेऊन चालणार नाही. अक्षरशः तुम्ही काहीच बोलणार नाही, फेस दाखवणार नाही किंवा काहीच नाही. ही लाईव्ह यूट्यूब ग्राह्य धरत नाही, त्यामुळे तुम्हाला बोलायचं आहे. तर नक्की लाईव्हद्वारे कंप्लीट होतो. माझं तर मत आहे असं की तुम्ही नक्की शॉर्ट व्हिडिओ टाकत जा, ज्यामुळे तुमचे सबस्क्रायबर वाढतील, आणि लाईव्ह घेत जा जेणेकरून तुमचं वॉच अवर्स वाढेल आणि डिमोटिवेट अजिबात होऊ नका. आणि अक्षरशः तुम्हाला वाटतच असेल की नाही लाईव्हद्वारे माझं कंप्लीट होणार नाही, माझे लाँग व्हिडिओ छान चालतील, तर तुम्ही ठीक आहे लाईव्ह नका घेऊ, पण मग लाँग व्हिडिओ टाका. जर तुम्हाला असं वाटत असेल की लाँग व्हिडिओनं तुमचं चॅनल मॉनिटाईज होईल, वॉच अवर्स कंप्लीट होईल, तर तुम्ही डेली एक तरी लाँग व्हिडिओ टाका, सातत्याने सातत्याने एक लाँग व्हिडिओ टाकायचा दररोज न चुकता.
एखाद दिवस स्किप झाला तर ठीक आहे, पण अक्षरशः जास्त आपल्याला मध्ये अंतर ठेवायचं नाही आहे. दररोज आपल्याला सातत्य देऊन व्हिडिओज टाकायचे आहे. एक वर्ष तर तुम्ही असं करून बघा, नक्की तुम्हाला रिझल्ट दिसेल. तर जे काही यूट्यूबर्स आहेत, नवीन आहेत, न थकता न हारता मेहनत करा, नक्की तुमचंही चॅनल मॉनिटाईज होईल हेच मी सांगते. आणि जर तुम्हाला वाटत असेल की शॉर्ट व्हिडिओ तुमचे व्हायरल जातात आणि त्याद्वारे तुमचे दहा मिलियन व्ह्यूज नव्वद दिवसात कंप्लीट होत असतील तर तुम्ही शॉर्ट व्हिडिओवर भर द्या. मग लाईव्ह पण घेऊ नका आणि लॉंग व्हिडिओ पण टाकू नका, फक्त शॉर्ट व्हिडिओ टाका. व्हायरल जात असतील तर नव्वद दिवसात तुमचं चॅनल मॉनिटायझेशनचा जो क्रायटेरिया आहे तो कंप्लीट होऊन जाईल. जर तुम्हाला वाटत असेल की नाही होणार तर तुम्ही शॉर्ट आणि लाईव्ह ह्या दोन्ही गोष्टी तुम्ही घेऊ शकता किंवा शॉर्ट व्हिडिओ टाका आणि लॉंग व्हिडिओ टाका, असंही करू शकता. माझं स्पष्ट म्हणणं एक आहे की एकच कंटेंट आपल्याला ठेवणं गरजेचं आहे. मिक्स टाईप कंटेंट थोडंसं अवघड जातं, तर तुम्ही ठरवा की तुमच्या चॅनलचं नेमकं कंटेंट काय करायचं आहे. आणि सुरुवातीला जर तुम्हाला आधी मॉनिटायझेशनच्या क्रायटेरिया कंप्लीट करायचा असेल तर शॉर्ट व्हिडिओ आणि लाईव्ह ह्या दोनच गोष्टी करा. चॅनल नक्की आणि नक्की मॉनिटाईज होतं. माझं स्वतःचं चॅनल जे आहे ते शॉर्ट व्हिडिओने सबस्क्रायबर वाढलेले आहेत आणि लाईव्हने माझं चॅनलचं वॉच आवर्स जे आहे चार हजार घंट्याचं ते कंप्लीट झालेलं आहे. तर तुम्ही अशा प्रकारे वर्क करू शकता. हेच मला सांगायचं होतं. एकच गोष्ट मी पुन्हा पुन्हा सांगितलेली आहे, पण ठीक आहे, काही हरकत नाही. तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ बघितला त्यासाठी धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. आणि तुम्ही वर्क करा, नक्की तुम्ही सक्सेस व्हाल, हेच मी गोष्ट तुम्हाला सांगत आहे. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसहित, तोपर्यंत धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.